Unhali valvanमध्ये आज आपण बनवणार आहोत तेलाचा वापर न करता वर्षभर टिकणारे उपवासाचे साबूदाणा बटाटा कुरकुरे. त्यासाठी एका बाउलमध्ये दोन वाटी भरून इतका साबूदाणा काढून घेतलेला आहे. साबूदाणा हलक्या हाताने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर साबूदाणा बुडून थोडंसं वरती पाणी येईल इतकं पाणी घालून हा साबूदाणा सहा तासासाठी भिजत ठेवायचा आहे. साबूदाणा छान असा भिजलेला आहे. या इथं चार मोठ्या आकाराचे बटाटे उकडून साल काढून किसून घेतलेले आहेत. एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने साबूदाणा मोजलेला होता त्याच वाटीने मोजून आठ वाट्या इतकं पाणी घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर चवीकरता मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर भिजून घेतलेला साबूदाणा घालून ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. साबूदाणा शिजल्यानंतर किसून घेतलेल्या बटाट्याचं मिश्रण घालायचं, थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण कोमट करायचं आहे. एखाद्या पॉलिथिन कॅरीबॅगमध्ये हे मिश्रण भरायचं आहे आणि अशा पद्धतीने याचे कुरकुरे घालायचे आहे. कुरकुरे बनवताना कुठेही तेलाचा वापर न केल्यामुळे हे वर्षभरापेक्षाही जास्त टिकले जातात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.